नमस्कार. घरोघरी मातीच्या चुली ह्या सिरियलच्या भागामध्ये आज आपण पाहणार आहोत, सगळेजण सुमित्रावर नाराज असतात सारंग आणि ऐश्वर्याला तिने घरी आणल्यामुळे आणि जानकीशी बोलण्यासाठी त्या रूममध्ये ते गेलेले असतात. इतका वेळ झाला आहे, दोघी सासूना एवढा वेळ काय बोलताय म्हणून इकडे सगळ्यांचा संताप झालेला असतो. एक तर ठरलं आहे ना, सगळ्यांनी मिळून चिठ्ठ्या टाकल्या होत्या ऐश्वर्याला घरातनं बाहेर काढायचं, मग आता एवढा वेळ बोलण्याची काय गरज आहे असे सगळेजण विचार करत असतात. सारंग मात्र इकडे नाटकं करू लागतो, उलटी येते, मला बरं वाटत नाही, उभं राहत नाही. आजी लगेच म्हणते, बाळा तुला बरं नाही वाटत आहे, थोडा वेळ इथे आत येऊन बस ना, बाहेरच का उभा आहेस? मग तो आ ऊ करत घरामध्ये प्रवेश करणार. त्याच वेळेला नानासाहेब जोरात सांगतात, मी तुला घरात यायला सांगितलेलं नाही, जिथं उभा आहे तिथेच थांब, असं म्हणत नानासाहेब त्यांना धमकी देतात. त्यावेळेला ऐश्वर्या नानासाहेबांना म्हणते, नाना माझं ऐकून तरी घ्या ना, मी काय म्हणते. नाना म्हणायचं नाही मला, असं म्हणत नानासाहेब त्यांच्यावर चिडतात. मी तुझा कोणीही लागत नाही आणि तुम्हाला कसल्याही नावाने हाकही मारायची नाही. त्यावेळेला नानासाहेब इतके चिडलेले असतात. त्यावेळेला ऋषिकेश पण चिडून ऐश्वर्याला म्हणत असतो, तुझ्या तोंडातल्या घाणीतनं माझ्या नानासाहेबांचं नाव घेऊ नकोस. त्यावेळेला ऋषिकेशला नानासाहेब सांगतात, तू शांतता घे. सुम सौमित्र सारंगला समजत असतो, सारंग तुला समजत का नाही, तू ह्या मुलीला परत का आणलंस, तुला कळतंय का तू काय मूर्खासारखा वागतोय? सारंग मग त्याच्या भावाला उत्तर देतो, तुम्ही दोघं नवरा बायको सगळेजण घरामध्ये नवरा बायको किती आनंदी आहात, आहे की नाही? आणि मग मीच का एकट्याने राहायचं आणि दुःखी राहायचं? मलाही आनंद हवा ना, मलाही माझ्या आयुष्यात वाटतं ना माझी बायको माझ्यासोबत असावी, मलाही जोडीदार असावा, हो की नाही? मी काय चुकीचं बोलतोय का? माझ्याही मनात काहीतरी भावना आहे ना, असं म्हणत सारंग सगळ्यांशी समोर बोलत असतो. ऋषिकेश मात्र म्हणतो, तुझ्या ह्या विचारांची मला आता खीव यायला लागली. आजी त्याच्या बाजूने बोलायला लगेच पुढे उभी राहते आणि मग तो काय चुकीचं बोलतोय असंही म्हणते. इकडे सुमित्रा जानकीला सांगत असते की मी काय म्हणते माझं ऐकून घे, मी असं का वागले ते माझं ऐकून घे. मात्र जानकी रागवलेली असते, ती आईंना म्हणत असते, तुम्हाला कळतंय का, तुम्ही विषाची नागाची परीक्षा घेताय, ती नागिन आहे. तेव्हा सुमित्रा म्हणते, हे सगळं मला माहिती आहे, ती नागिन आहे आणि माझा मुलगा त्या नागिनीला गळ्यात घेऊन मिरवत आहे, त्याच्या लक्षात येत नाही, ती डसेल, ती म तुला मारेल. मला माझ्या मुलाच्या मनातून ते सगळं काढायचं आहे. आपण तळहातावर फोड आला की तो फोडत नाही ना, तो अंजारून गोंजारून बरा करतो ना, तसंच मला करायचं आहे. माझ्या मुलाच्या मनात ती मुलगी आहे, त्या मुलीला आपण आता व्यवस्थितपणे बाहेर काढायला हवं. ते जर दुखणं आपण तसंच ठेवलं तर ते तसंच आपल्याला झुलताना दिसेल. त्यापेक्षा आपण त्याच्या मनातनं तिला बाहेर काढण्यासाठी पुरेपूर प्रयत्न करायला हवं आणि ते करण्यासाठीच मी त्या मुलीला घरा घरात आणत आहे आणि तू माझी साथ दे गं, माझी साथ दे, असं म्हणत सुमित्रा तिची बाजू जानकीसमोर मांडते आणि मग जानकी ही तिच्यासोबत ते नाटक करायला तयार होते.
मग सुमित्राने सांगितल्याप्रमाणे आता सारंगच्या मनातून ऐश्वर्याला काढायला हवं, तिच्या मनातनं त्याचं भूत उतरवायला हवं. पण ते आता आपल्याला त्याच्यासमोर सत्य तिचं काय आहे ते आणूनच करता येईल, पण त्याच्यासाठी आपल्याला किती मेहनत करावी लागेल याचाही अंदाज आहे का, असं म्हणत जानकी सुमित्राला सांगू लागते. सुमित्रा मग तिची बाजू मांडू लागते आणि तू जर साथ दिलीस तर आपण दोघी मिळून माझ्या मुलाच्या डोक्यातलं जे काही खूळ आहे ते काढू शकतो असं बोलू लागते. आणि जानकी तिला पुरेपूर साथ द्यायला तयार होते. दोघीजणी बाहेर येतात, दोघीही नाटक करतात, आम्हाला दोघींना एकमेकीचं मत पटलेलं नाही. सगळेजण त्यांच्या मताची वाट पाहत असतात. ऋषिकेश तिच्यावर चिडतो, आता काय डिम्म इथं उभी राहणार आहे, तुझ्या मनात काय आहे ते तरी सांग. सुमित्रा आणि जानकी दोघीही एकदम गप उभे असतात, एक शब्द अक्षर तोंडातनं काढायला तयार नसतात. आणि ऋषिकेश मात्र आता संतापतो. जानकीला तो म्हणतो, आता तोंडातनं शब्द काढतीस का, बोलतीस का, बोलायला सांगावं लागतंय का तुला? मग जानकी नानासाहेबांशी बोलण्याचा प्रयत्न करते. नानासाहेब तुम्हाला मी सांगते, मला ना यातलं एकही गोष्ट पटत नाही. आईंनी ह्या ऐश्वर्याला घरात आणण्याचा निर्णय घेतला आहे आणि तुम्हाला अजिबात मान्य नाही, आपल्या घरात कुणालाही मान्य होणार नाही हेही मी आईंना सांगितलं आहे, तरी त्यांना त्यांना घरात घ्यायचे मी त्यांना नाही सांगितलेलं आहे. त्यामुळे माझा निर्णय असा आहे की ऐश्वर्या ह्या घरात सारंग भाऊजींसोबत येणार नाही. हे ऐकल्यानंतर सुमित्रा मात्र तिचं नाटक सुरू करते. मला ह्या घरात काहीच किंमत नाही, माझ्या मताला काही मान नाही, मी ह्या घरात आता राहू शकणार नाही. जसं जानकी आणि ऋषिकेश घर सोडून गेले होते ना, तरी ते जगलेच ना, राहिलेच ना, तसंच मी आता निर्णय घेतला आहे घर सोडण्याचा. मी माझ्या मुला आणि सुनासोबत घर सोडून निघून जाईल. जर त्या दोघांना ह्या घरात मान नाही, त्यांना इथे घेणार नसेल तर मीही त्यांच्यासोबत घर सोडून जाईल. मग हे ऐकल्यानंतर ऐश्वर्याला मात्र फारच धक्का बसतो. सारंग म्हणतो, नको आई, मी काय करू, मी तुला घेऊन कुठं जाऊ, काय कमवू, कसं खाणार आपण, कसं राहणार आपण, असं काय काय बोलू लागतो. सुमित्रा त्याला म्हणते, अरे तू कामाला जायचं, तुला शेती काम येतं, तू दुसऱ्यांच्या शेतात कामाला जायचं, दोन रूमची खोली घेऊ आपण, तिथे आपण आपला तिघांचा सा छान संसार मांडू, तुमच्या संसाराला मीही हातभार लावेल, मीही परसदारात शेती करेल, काय काय भाजीपाला लावेल, तुझी बायको घरातलं कामधाम करेल आणि तू दुसऱ्यांच्या शेतात कामाला जायचं, पैसे कमवून आणायचं. आता ऐश्वर्याला मात्र घाम फुटला, एवढं सगळं करून काय याच्यासोबत वेगळं राहायला जायचं. सुमित्रा मात्र छान पटवून सांगत असते, आपण तिघांचा छान संसार होईल, आपण इथे नाही राहायचं, चला आपण इथून निघून जाऊया. त्यावेळेला नानासाहेब सुमित्राला म्हणतात, तुझ्या डोक्यात पाणी झाले का, त्या मुलासाठी तू हे घर सोडायला तयार झाली आहेस, तुला काय वाटतं का? सुमित्रा मात्र म्हणते, हो माझ्या मुलासाठी मी घर सोडेल. ऋषिकेश म्हणतो, जशी तुझी इच्छा, जाऊ शकतेस तू.
आणि ऋषिकेशनी घर सोडायला लावलं हे ऐकून तर तिला फारच मोठा धक्का बसतो. ऋषिकेश मात्र ते आपलं मत सांगत असतो, तू चुकीच्या व्यक्तीला साथ देत आहे आणि त्याच्या मागे लागून त्यांच्यासोबत जात आहेस ना, तुला नानासाहेबांची या घराची अजिबात काहीच पडलेली नाही. तुला समजायला हवं, तू नको त्या ऐश्वर्याची बाजू घेऊ, नको तिच्या त्यांच्या मागे लागू, आपला सुखाचा संसार चालू आहे तो नको खराब करू, असं ऋषिकेश सांगत असतो. सौमित्रही त्याच्या भावाच्या सुरात सूर मिसळतो आणि आईला समजवण्याचा प्रयत्न करतो. आई मात्र आता काही ऐकायला तयार नाही. माझं लेकरू असं वनवासात कसं सोडू मी, त्याला असं दुःखात नाही पाहू शकत मी, असं म्हण म्हणून सगळ्यांना ती पटवत असते. त्यातली त्यात आजीही मग बोलू लागते, ह्या घरात माझ्या मुलीचा काहीच अधिकार नाही, तिने तिचं आयुष्य इथे झटवलं, ह्या ऋषिकेशला लहानचं मोठं करण्यासाठी ती ह्या घरात राहिली आणि आज तिला तोच ऋषिकेश घर सोडून जाय म्हणतो. मग मीही जाते माझ्या मुलीसोबत, मीही इथं राहणार नाही. नानासाहेब तुम्हाला तरी काय वाटायला हवं, माझ्या मुलीने तुमच्यासाठी तिचं आयुष्य झिजवलं आणि तिलाच तुम्ही घराबाहेर काढताय, हे काय मला पटलेलं नाही आणि मीही माझ्या मुलीसोबत ह्या घरातनं बाहेर जायला तयार आहे, मीही इथे राहणार नाही. हे सगळं ऐकून ऐश्वर्याला तर घाम फुटला, काय करायला गेले आणि काय होऊन बसलं आणि सगळेजण इथे त्यांच्यासोबत घर सोडून निघून जायला तयार झाले हे पाहून तर तिला आणखीनच वाईट वाटू लागतं. काय आयडिया लावू म्हणजे याच घरात राह राहता येईल म्हणून ती विचार करत असते. सुमित्रा मात्र निरागसपणे म्हणते, मी माझ्या मुलासोबत जाणार आहे, मी नाही राहणार इथे. आणि आजीचाही त्याच्या सुरात सूर सगळ्यांना बोल लावते, काय काय बोलते. आणि नानासाहेब मात्र चिडतात, बंद करा तुमचं हे बोलणं, तुम्हीही जात असाल तर नक्की जा, शंभर टक्के जा, तुमच्या सगळ्यांना मी हात जोडतो, तुम्ही आम्हाला आता आमच्या घरात नको जायचं, ज्यांना घर सोडून त्यांनी खुशाल घर सोडून जा, असं म्हणत ते त्यांना बाहेर पा पाठवू लागतात. ऐश्वर्या नानासाहेबांशी बोलण्याचा प्रयत्न करते. नानासाहेब म्हणतात, तुझ्या तोंडातनं एवढ्या घाण तोंडातनं माझं नाव घ्यायचं नाही सांगितलं आहे ना, तुझा मी कोणीही लागत नाही, त्यामुळे तू मला काहीच समजवायचं नाही. सुमित्रा म्हणते, जाऊ दे बाळा, चल आता आपण आपण हे घर सोडून निघून जाऊ, असं म्हणत सुमित्रा चार पावलं पुढे जाती. आणि त्याच वेळेला जानकीला मात्र वाईट वाटतं. जानकी थांबा आई असं म्हणते आणि सगळ्यांना मग सांगू लागते, जर सुमित्रा आई हे घर सोडून जाणार असेल तर मला ते मान्य नाही, आई कुठेही जाणार नाही, हे घर आईंचं आहे, त्यांना इथे राहावंच लागेल. हे ऐकल्यानंतर नानासाहेब म्हणतात, मग ऐश्वर्या आणि सारंगलाही इथेच ठेवून घेणार? ती म्हणते, हो, तुम्ही माझ्यावर निर्णय सोपवला ना, आता मी घेतलाय हा निर्णय. ऐश्वर्या आणि सारंग भाऊजी आईंसाठी इथे राहू शकतात. हे ऐकल्यानंतर सगळ्यांना धक्का बसतो, कुणालाही हे मान्य नसतं. ऐश्वर्याला तर मात्र जग जिंकल्यासारखं वाटू लागतं, तिला खूप छान वाटतं, बरं झालं आपल्याला इथे राहायची संधी मिळाली.
जानकी सुमित्राला हाताला धरून घेऊन येते आणि सगळ्यांसमोर उभं राहून सांगू लागते की आजपासून आई कुठेही जाणार नाही. आणि सारंग ऐश्वर्यालाही ती सांगते, तुम्ही या घरात राहू शकता, तुमच्या रूममध्ये जा बरं. असं सांगितल्यावर ते दोघांनाही आनंद होतो. चला तर आपल्याला आपलं स्थान पूर्वीचं मिळणार आणि आपण पुन्हा पहिल्यासारखे हातपाय पसरवणार. ऋषिकेशला मात्र संताप होतो. तो त्या पॉटला, फ्लॉवर पॉटला हाताने मारतो आणि वरती निघून जातो. त्याच्या मागे लगेच जानकी ही तुरू तुरू त्याला समजवण्यासाठी जात असते. इकडे मात्र आता ऐश्वर्याच्या मनासारखं होणार, ती करणार गृहप्रवेश. उजवा पाय ठेवत घरात तिने प्रवेश केला आणि तिच्या आता सुखाच्या नांदीची सुरुवात होणार. ती किती सुख कोणाला देणार हे आपल्याला आता तिथे पाहायला मिळणार. इकडे जानकीवर खूप भडकलेला असतो ऋषिकेश. तो काहीही ऐकून घ्यायला तयार नसतो. जानकी त्याचा हात पकडते, अहो ऐकून तर घ्या. आणि त्याच्या हाताला पाहते तर काहीतरी लागले, हात सुजलाय. मग ती त्याला म्हणते, तुम्हाला माझी शपथ, इथे शांत बसा. मग ती फर्स्ट एड बॉक्स घ्यायला जाते. ते आणल्यानंतर ती त्याच्या हाताला बँडेज करू लागते, स्प्रे मारते आणि त्याला मग ती समजवू लागते, असं का वागता तुम्ही, अहो माझं बोलणं तरी ऐकून घ्या, मला काय सांगायचं ते तरी ऐकून घ्या. पण ऋषिकेश म्हणतो, आता बोलण्यासारखं ऐकण्यासारखं काही राहिलेलं नाही. तू इतका मोठा मूर्खपणा केला आहे त्या मुलीला घरामध्ये घेऊन, आता ती मुलगी आपल्या घराचे असंख्य तुकडे करणार आणि तू तुझ्या ह्या डोळ्यांनी पाहत राहा. आजकाल संसारामध्ये तू बोलायचं आणि मी हा हा म्हणत राहायचं एवढंच चाललेलं आहे. सगळं काही तू तुझ्या मनासारखंच करते, मला अजिबात विचारात घेत नाही आणि माझ्या मनाचाही तू विचार करत नाही. जानकी त्यांना म्हणते, असं का बोलताय तुम्ही, असं नका विचार करू. पण तो म्हणतो, तसंच आहे ते, तू माझं काहीही ऐकून घेत नाही. जानकी त्याला समजत असते, मला समजते की मी सध्या त्या उडणाऱ्या पतंगीच्या मागे धावते जी माझ्या हातात येणारच नाही आहे, मला माहिती असून पण. इकडे सारंग इकडे सारंग आणि ऐश्वर्याच्या वादावरून सुमित्रा आणि नानामध्ये तोच वाद सुरू असतो. शेवटी तू दाखवून दिलं, नवऱ्यापेक्षा ममता जास्त महत्त्वाची. तू तुझ्या नवऱ्याची साथ न देता तुझ्या बायको तुझ्या मु मुलाची आणि सुनाची साथ दिली आणि तू सिद्ध केलं ममतेपेक्षा काही चांग मोठं नाही. नवरा म्हणून तू मला काही मान दिला नाही. मुलात आणि नवऱ्यात जेव्हा निवड करण्याची वेळ आली तेव्हा तू मुलाची निवड केली आणि मला तू सपशेल हरलीस. आजपासून तुझा आणि माझा काहीही संबंध नाही. तुला तुझा मुलगा जास्त प्यारा आहे ना माझ्यापेक्षा, तू सिद्ध केलंस. तू आजपासून माझ्यासाठी काही नाही, कोणीच नाही माझी, असं म्हणत ते तिच्यावर रागवतात. इकडे जानकी समजवण्याचा ऋषिकेशला प्रयत्न करते की मी पूर्वीसारखं सगळं करेल, माझ्यावर विश्वास ठेवा, फक्त मला थोडा वेळ हवा. ऋषिकेश मात्र तिच्यावर रागवतो. तिचं हे म्हणणंच त्याला पटत नाही की ह्या मुलीला घरात ठेवायचं आणि आता काय करणार पुढे. म्हणे समजवायचं काय समजवतेस मला, तुझी आता एकही बाजू मला ऐकून घ्यायची नाही. जानकी सांगत असते, माझं पूर्ण म्हणणं ऐकून घ्या, मी त्या मुलीला ह्या घरात टिकू देणार नाही, फक्त मला थोडासा वेळ हवा आहे. पण ऋषिकेशला हे मान्य नाही. ऋषिकेश तिच्यावर रागवतो आणि तिच्या तिच्यापासून तिकडे दूर जाण्याचा प्रयत्न करतो. नानासाहेबही इकडे काही वेगळं वागत नाही. बायकोशी त्यांनी पूर्णपणे संबंध तोडला. इथून पुढे तुझं माझं काही घेणं देणं नाही, तू माझ्याशी इथून पुढे बोलायचं नाही, मीही बोलणार नाही, कारण तू फक्त आता एका मुलाची आई आहेस, तू माझी कोणी राहिली नाही. इकडे सा सारंगच्या विषयावरतीच पुन्हा एकदा बोलणं चालू असतं ते सौमित्रा आणि अवंतिकाचं. त्यांना वहिनींनी का घरात ठेवून घेतलं, काय झालं असेल त्या रूममध्ये त्या दोघींमध्ये बोलणं. आणि वहिनी तर बोलल्या होत्या कुठलीही गोष्ट झाली तरी आपण त्या ऐश्वर्याला घरामध्ये घ्यायचं नाही, बोलली होती ना. मग काय घडलं असं त्या दोघींमध्ये की त्या दोघींना या ऐश्वर्याला घरात ठेवून घ्यावं लागलं. अवंतिका म्हणते आईंनी काहीतरी ब्लॅकमेल केलं असेल वहिनींना, म्हणून वहिनींनी हा निर्णय घेतला, काहीतरी बोलल्या असतील त्या, आणि आपण त्यांच्याशी जाऊन बोलायचं का. आणि अवंतिका, अगं तुला वाटतं का वहिनी आपल्याला हे सगळं आता सांगेल, पण ह्या सगळ्या गोष्टीमागे काहीतरी गोलमाल नक्की आहे. हं, वहिनीने इतके चटके सहन केले आहे ना आयुष्यात, पण ती खूप सावध झालेली आहे आणि तिने जर हा निर्णय घेतला आहे तर याच्यामागे दोघींचं काहीतरी गौडबंगाल आहे. त्या दोघी सासूना आपल्यापासून काहीतरी लपवत आहे. या वकिलांनी बरोबर हेरले, त्यांना कळून चुकले की काहीतरी त्या दोघींमध्ये शिजतंय, पण काय शिजतंय आपण जाऊन विचारू शकणार नाही, ते आपल्याला सांगणार नाही. त्यामुळे आता वेळ आणि वाट पाहणं आपल्याकडे एवढंच उरलेलं आहे. इकडे दोघी सासू सुना रात्रीच्या अंधारात भेट घेतात एकमेकींची आणि तिथे त्या दोघीजणी बोलत असतात, आपल्या दोघींचा जो प्लॅन आहे तो इथून पुढे असाच ठेवायचा, कुणाला कळू द्यायचं नाही. आणि ती ऐश्वर्या फार सा हुशार आहे, चालाक आहे, तिला जर कळलं ना आपण दोघीजणी एकत्र एका टीममध्ये आहोत तर ती लगेच सावध होऊन जाईल. त्यामुळे इथून पुढे आपण एकमेकींशी बोलायचं नाही, तुम्ही मारल्यासारखं करायचं आणि मी रडल्यासारखं करणार. तिच्यासमोर असं दाखवायचं की आपण दोघी एकमेकांच्या विरोधात वेगवेगळी दोन टोकं झालेले आहोत, हो की नाही. मग सुमित्रा म्हणते खरं सांगू का तुला ना, मा तुझ्यामध्ये ना मला माझी मुलगी, मैत्रीण काय काय असं रूप बघायला मिळतं. आणि अशी सासू सुनांची जोडी प्रत्येक घरात जर जमली ना, कुठल्याच घरात कसलंच दुःख राहणार नाही गं. दोघीजणी हो ना एकमेकींना ह्याच गोष्टीवर बोलतात आणि खरंच जर सासू सुना एकत्र राहिल्या तर त्या घरात भांडणंही होणार नाही, वादही होणार नाही आणि त्या घराला घरपण आणि इतकं स्वर्गासारखं सुख देणारं घर असं होईल कोणी विचारही करू शकत नाही. आणि असा अनुभव आपल्यामध्ये कितीतरी जणींनी घेतला आहे, हो की नाही. जेव्हा सासू सुनेला मुलगी म्हणते, मैत्रीण म्हणते, ते नातंच वेगळं होऊन जातं आणि असंच नातं प्रत्येक सासू सुनामध्ये राहायला हवं. आपणही प्रयत्न करू, माझाही तसाच प्रयत्न राहील, तुम्हीही करून पहा. इकडे मात्र सासू सुनांची छान जोडी जमली आहे. आता सारंग आणि ऐश्वर्याला वेगळं करण्यासाठी सगळेजण प्रयत्नात आहेत, पण सुमित्राला दाखवायचं आहे की ऐश्वर्या कशी आहे आणि सारंगचे डोळे उघडायचे, म्हणजे सारंग स्वतःच्या हाताला धरून त्या नागिनीला घराच्या बाहेर काढेल आणि मग ठरलं तर आपलं इथून पुढे आपल्या दोघींचा प्लॅन सुरू असं म्हणत दोघीजण एकमेकींना टाळ्या देतात आणि एकाच टीममध्ये आहोत पण कोणाला सांगायचं नाही असंही ठरवतात.
इकडे जानकी म्हणते एक दिवस असा लवकरच येईल ज्याने ऐश्वर्याला असं वाटत असेल की तिने या घरात प्रवेश करून आपल्याला त्रास द्यायचा विचार केला आहे, पण उलटं होणार तिच्या बाबतीत. तिला आपण इतका त्रास द्यायचा इतका त्रास द्यायचा की ती स्वतःहून म्हटली पाहिजे मला या घरातच राहायचं नाही. आणि सारंग भाऊजींचे डोळे जर एकदा उघडले, त्यांनी तिला हाताला धरून बाहेर काढलं की आपल्याला मात्र मग काही टेन्शन राहणार नाही. ऋषिकेशमध्ये आणि तुझ्यामध्ये भांडणं होत आहे, त्यामुळे तू ऋषिकेशला सगळं सत्य सांग असं सुमित्रा म्हणते, पण ती म्हणते नाही, सध्या तरी आपण कोणाला काही सांगायचं नाही. इकडे मात्र सारंगचा आनंद गगनात मावेना, आनंदी आनंद, खूप नाचतो बिचारा. आणि ऐश्वर्या म्हणते हे सगळं तुमच्यामुळे झालं, तुम्ही नाटक केलं नसतं तर मी या घरात प्रवेश करू शकले नसते, असं म्हणत एकमेकांचं कौतुक करत असतात. त्याच वेळेला दार कोणतरी ठोठावतं. पटकन मग झोपण्याचं आजारीपणाचं नाटक सारंग करू लागतो आणि त्या रूममध्ये मला मग जानकी येते. जानकी मग त्यांना विचारते, भाऊजी तुम्हाला बरं वाटतंय ना? मग तो अलगद उठत उठत म्हणतो, हो आता वाटतंय थोडंसं बरं. इकडे मात्र ऐश्वर्या मा मोठा माज दाखवते, माझा पाहुणचार शेवटी तूच करतेस, माझ्यासाठी चहा पाणी करतेस ना, आज चहा पाणी कर, उद्या मी सा जे सांगेल ते काम कर. मग ऐश्वर्याला जानकी म्हणते, हो तुझाच तर पाहुणचार करणार आहे मी, एकदम मस्त, तुझ्या पाहुणचारासाठीच तर आहे मी इथे, असं म्हणत दोघीजणी एकमेकींना टोमणे मारू लागतात. आणि ऐश्वर्या सांगते, मी कशी जिंकले, मी तुझ्या नाकावर टिचून या घरामध्ये आले आणि आता तूच माझा पाहुणचार करतेस. त्यावेळेला म्हणते पाहुणचारात काही कमी पडणार नाही, मी चहात विष बरोबर घातले ना गं. लगेच तू चहा थुंकत ऐश्वर्या म्हणते काय? सारंग म्हणतो असं का केलं वहिनी तू? तेव्हा ती म्हणते अरे देवा, थोडीशी चेष्टा करून पाहिली गं मी, कसं वाटलं माझं नाटक, मी तुझं पाहुणचार काय असं करेल का, अजून भारी करेल. आणि सारंग भाऊजी तुमच्यासारखं नाटक मला जमलं ना, बघा मी कसं विष घालण्याचं नाटक केलं तसं तुम्ही विष पिण्याचं नाटक केलं. तुमचा खोकला बरा आहे ना आता? कारण खोकल्याच्या बाटलीचं तुम्ही नाटक दाखवलं, खूप छान वाटलं बरं का मला. तुम्ही विष पिल्याचं नाटक केल्याचं हे मला कधीच कळलं होतं, पण सगळ्यांसमोर मला ते बोलायचं नव्हतं. आणि तुम्हाला वाटत असेल तुम्ही सगळी बाजी जिंकलात तर खरंच जिंकलात हं तुम्ही तुमची बाजू. सारंग भाऊजींशी बोलताना जानकी त्यांना जे सांगते खरंच त्याने तरी सारंगचे डोळे उघडतील का? ऐश्वर्याचा तो माज त्याला दिसत नाही हे आपलं दुर्दैव समजावं का? ऐश्वर्या एवढ्या माजात तोरात बोलते आणि जानकी सगळं सहन करते. जानकी त्यांना आता पहिलीच धमकी देऊन गेलेली आहे आणि आता इथून सुरू होणार ते महायुद्ध दोन जावेंमधलं. खाली आल्यानंतर ओवी तिची बॅग वगैरे घेऊन बसलेली असते. तुझा डब्बा द्यायचं विसरले की मी, असं म्हणत ती डब्बा द्यायला किचनमध्ये जात असतानाच ती म्हणते, आई बाबांनी माझं टिफिन वगैरे सगळं काही तयार करून मला दिलं आहे, आता मी जाते स्कूलला. तिथे ऋषिकेश येतो. ऋषिकेशला ती म्हणते, थांबा तुमचा टिफिन देते. ऋषिकेश रागवलेला असतो. तो म्हणतो, मला तुझ्या हातचा टिफिनही नको, काहीच नको, मला जायचं आहे. पण जाण्याआधी तो बॅगमधनं एक पार्सल काढतो आणि ओवीला सांगतो, तुझ्या आईला सांग हे नानासाहेबांकडे द्यायचे, हे यात पैसे आहे. आणि ओवी लगेच तिच्या आईला सांगायला जाते. तर तिची आई म्हणते, हो ऐकलं मी, हे शेतमालाचे पैसे आहे, नानासाहेबांकडे द्यायचं आहे, तू मध्ये मध्ये चमचेगिरी का करतेस, तुझ्या बाबांना डायरेक्ट माझ्याशी बोलायला काय हरकत आहे. मग ती म्हणते, बाबा तुमची दोघांनी कट्टी घेतली का, तुम्ही दोघं एकमेकांशी का बोलत नाही. त्यावेळेला ऋषिकेश म्हणतो, हो नाही बोलायचं मला तिच्याशी, तूच पोस्टमनगिरी कर. मग ती एकमेकांना निरोप देऊ लागते तिला. मग जानकी म्हणते, तू पोस्टमनचं काम करू नको, तू गप्प बस. मग ती थेट ऋषिकेशशीच बोलते, असं का करताय तुम्ही. इकडे मात्र ओवी चिडते, तुम्ही दोघांमध्ये मलाच माझं का बरं तुम्ही पोस्टमन करताय, मला का त्रास देताय, मला खूप बोर होते असले निरोप द्यायला, तुम्ही पहिल्यासारखे बोला बरं, तुमची भांडणं मला आवडत नाही माहिती आहे ना. आणि बाबा तुम्ही खरंच किती दिवस नाही बोलणार आईशी, मला नाही अजिबात पटत नाही, एक तर स्कूलला पण वेळ होत आहे, चला बरं आपण स्कूलला जाऊया. मग ऋषिकेशला थांबवून पुन्हा एकदा जानकी म्हणू लागते, खरंच असंच चालणार का. त्यावेळेला ऋषिकेश तिला म्हणतो, जोपर्यंत ती मुलगी ह्या घरात आहे आणि तू तुझ्या सासूला साथ देणार तोपर्यंत मी तुझ्याशी बोलणार नाही आणि हे असंच चालू राहणार, यात काहीही बदल होणार नाही. असं बोलून ते तिथून ओवीला घेऊन निघून जातात. जानकीला मात्र वाईट वाटतं, थोडे दिवस ऋषिकेशची नाराजगी सहन तर करावीच लागेल. पुढील भागात आपल्याला असं पाहायला मिळेल की सदा आणि त्याची बायको गावाला गेल्यामुळे आता सगळे कामं घरातली सगळ्या सुनांना वाटून घ्यावी लागेल. मग सगळेजण आपण सगळ्याजणी मिळून सगळे कामं वाटू आणि आपलं घर कसं व्यवस्थित सांभाळू असं सुमित्रा सगळ्या सुनांना सांगू लागते. प्रत्येकीने कामं वाटून घ्यायचं, आपापली जबाबदारी व्यवस्थित पार पाडायची. इथे संधी मिळाली ती ऐश्वर्याला. आता सासूच्या नजरेमध्ये छान बनण्यासाठी थोडे दिवस मिळेल ते काम करावंच लागेल ना. ती लगेचच आयडिया लावते आणि लगेच तिच्या सासूला सांगते, आई मीही मी जबाबदारी घेणार. मग तू कोणती जबाबदारी घेते म्हटल्यावर ती स्वतःहून सांगते की मी शेण म शेणाच्या गोवऱ्या थापण्याची जबाबदारी घेते. हे ऐकून सुमित्रा आणि जानकीला मात्र गमतीशीर वाटतं, हसायला येतं. त्या म्हणत्या, बरं कोण स्वयंपाक करणार, कोण लादी भांडी करणार, सगळे कामं वाटल्या गेल्यानंतर ऐश्वर्या तिचं काम करायला परसदारात जाते. तिथे गेल्यानंतर शेण पाहून शेणाच्या वासानेच तिला उलटी यायला हो सारखं होत असतं आणि ती म्हणते, हे असं शेण असतं. जानकी म्हणते, हो इतक्या दिवस माती खाल्ली, आता शेण खा. मग ती शेणाच्या गोवऱ्या थापू लागते आणि गौऱ्या थापताना तिच्या चेहऱ्याला शेण लागतं आणि जानकीला मात्र फार हसायला येतं.
असं करणार आहोत हां तुमचं आमच्या घरामध्ये स्वागत. तुझं ह्या रणदिवेंच्या घरात स्वागत आहे. अजून पुढे बघ काय काय तुला मिळतंय. चला तर मग चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, लाईक करायला विसरू नका आणि पुढे येणारे गमतीशीर भाग बघायलाही विसरू नका. आणि आपण पुन्हा भेटू. धन्यवाद.